नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे या नरेश गवली चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक मी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, म्हणजेच बायोग्राफी. ही बायोग्राफी आहे पालघरची सिंगर म्हणजेच कविता मोरे यांची. तर तिचं गाव कुठलं, तिचं शिक्षण कधी झालं, ती सिंगर कशी झाली, हे व्हिडिओमध्ये मी सर्व सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ बघायसारखा असेल तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. कविता मोरे हिचा जन्म मित्रांनो 14 ऑगस्ट 2000 साली झालेला आहे. आणि तिच्या शिक्षणाबद्दल सांगायला गेलं ना तर तिचं शिक्षण हे पहिली ते दहावीपर्यंत कंचाड इथे झालेलं आहे. आणि नंतर तिचे कॉलेज हे PJ college वाडा इथे झालेलं आहे 12वीपर्यंत. आणि मित्रांनो, ती राहायला पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कंचाड येथे राहते. तिचं मित्रांनो दुःख सांगायला गेलं ना तर ती 6 वर्षाची असताना बाबा वारले तिचे. आणि नंतर तिची आई ही 15 दिवस राहिली आणि ती पण तिच्या घरी गेली. आणि नंतर तिला तिचे आजीने 12वीपर्यंत शिकवलं मित्रांनो. आणि नंतर कविताने कॉलेज सोडलं मित्रांनो परिस्थितीमुळे. आणि तिला लहानपासून सिंगिंग करायला आवडत होतं. नंतर तिला आजीने आणि तिच्या भाऊने तिला सपोर्ट केलं आणि नंतर तिचं स्वतःचं चॅनल ओपन केलं. आणि नंतर तिच्या स्वतःच्या आवाजात तिने सॉन्ग रेकॉर्डिंग केलं आणि तिचे पहिलं सॉन्ग आलं ते म्हणजेच तू राजा माझ्या दिलाचा. हे मित्रांनो तिचं पहिलं सॉन्ग आहे तिच्या चॅनलवरती. आणि नंतर तिचा आवाज ऐकून तिला लोकं ओळखायला लागली. आणि नंतर तिचे नवनवीन सॉन्ग यायला लागले. पालघरचा छावा, फोनवर कोणाशी बोलतोस, गाडी आहे माझी जुनी, तुझ्यावर मी रागावन, आदिवासी जंगलचा राजा, भेंड्याचं फूल तुझे शेंड्यालं, प्रेमाचा क्रिकेट, अभय दुबई दे पैसा, असे तिचे भरपूर नवनवीन सॉन्ग येत आहेत मित्रांनो. आणि सर्वात तिचं हिट सॉन्ग सांगायला गेलं ना तर मित्रांनो पोरींचा नखरा हे तिचं सर्वात हिट सॉन्ग आहे. ह्या सॉन्गला 1 करोडपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत मित्रांनो. तर तुम्हाला कविता मोरे यांची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू.